नमस्कार, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी कोळी बांधवांच्या न्याय हक्कासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्राची रणरागिणी, आदिवासी कोळी बांधवांची वाघीण म्हणून प्रख्यात असलेली आमची ताई म्हणजेच गीतांजली ताई या महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांना न्याय देण्याच्या या प्रमुख उद्देशाने धुळे ते नागपूर असा पायी प्रवास करून माननीय मुख्यमंत्री यांना आमचे दुःख पायी प्रवासाच्या माध्यमातून व्यक्त करून दाखवण्याच्या उद्देशाने आणि तमाम बांधवांना एकत्रित एकजूट संघटित करून सोबत आणून महाराष्ट्रातील कोळी बांधवांना न्याय देण्याच्या उद्देशाने या पदयात्रा हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. हा उपक्रम फक्त धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरातील ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी अशा ज्या चार प्रमुख भागात आपल्याला विभागून दिला आहे त्या भागातील कोळी बांधवांच्या न्याय हक्कासाठी हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी ते चर्चा करून कोळी बांधवांना न्याय दिलाच पाहिजे, आजवर का दिला नाही ह्या खडे बोल हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला ते सुनावणार आहेत. आणि फक्त सुनावणार नसून ते न्याय घेतल्याबगर तिथून उठणार नसल्याचा प्रण त्यांनी व्यक्त करून दाखवला आहे. महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की एक महिला भगिनी, जी आपली महिला भगिनी आहे, जी चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांच्या न्याय हक्कासाठी पुरुषांना लाजवेल असं कर्तृत्व करून दाखवणारी महिला आज रस्त्यावरती अहोरात्र कष्ट करत नागपूरच्या दिशेने ती रवाना झाली आहे. आपणही सर्वांनी या कोळी बांधवाच्या संघर्षमय लढ्यातील महत्त्वपूर्ण घटनेचा साक्षीदार होण्यासाठी आपण या उपक्रमात तिच्यासोबत जुडावं आणि महाराष्ट्रातील कोळी बांधवांना न्याय देण्यासाठी तिचं मनोबल वाढवावं व त्या या संघर्षमय घटकेचं साक्षीदार व्हावं. आणि येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला आम्ही नागपूरमधील समस्त आदिवासी कोळी बांधवांनी प्रामुख्याने मुरकुटे साहेब यांच्या नेतृत्वात, शंकरपाळे साहेब यांच्या नेतृत्वात, आमच्या पद्मिनीताई यांच्या नेतृत्वात, तसेच दिलीपजी सोनेवार साहेब, असोले साहेब या सर्व आमच्या मोठ्या बांधवांच्या नेतृत्वात आम्ही ताईंचं स्वागत तर जोशमध्ये उल्हासात करू. तसंच ताईला प्रत्येक भागात जशी मदत करता येईल त्या उद्देशाने आम्ही परिपूर्णताई तयार आहोत. आपण या नागपुरात स्वागत आहे. हा लढा फक्त तुमच्या एकट्याचा नसून तमाम महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांचा लढा आहे. या लढ्याचं नेतृत्व आपण करत आहात. नागपूरमधील व्यवस्था बंदोबस्त हा नागपूरमधील अखिल भारतीय आदिवासी कोळी संघटनेच्या माध्यमातून केला जात आहे आणि आपल्या या.